डोंगराळे येथे सरपंच पदाची निवडणूक पार पडली. आवर्तन पद्धतीनुसार लीलाबाई ह्याळीज यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने सरपंच पदाची निवडणूक संपन्न झाली. निवडणूक निर्णय अधिकारी पी एस पगार, मंडळ अधिकारी यांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यांना सहाय्यक म्हणून अशोक शेवाळे, ग्रामपंचायत अधिकारी स्वप्नील बच्छाव, ग्रामपंचायत अधिकारी कुमारी गवते तलाठी हे होते. सरपंचपदी उज्ज्वला विष्णू ह्याळीज यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मावळते सरपंच लीलाबाई ह्याळीज, उपसरपंच बारकू म्हस्ते, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब ठोंबरे, अरुण ह्याळीज, बुराबाई भदाणे, रेखाबाई ठाकरे, गणेश सोनवणे, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक समाधान ठोंबरे, महेंद्र ह्याळीज, वसंत पाटील, भाईदास ह्याळीज, वसंता ह्याळीज, निंबातात्या ह्याळीज, साहेबराव ह्याळीज, पृथ्वीराज ह्याळीज, दिगंबर परदेशी, मनोहर ठाकरे, प्रमोद खैरनार, गुलाब खैरनार, सुधीर ह्याळीज, बंटी ह्याळीज, सुरेश म्हसदे, पोलीस पाटील अर्जुन ठाकरे, दयाराम म्हसदे, रोहित ह्याळीज, हेमंत ह्याळीज, दीपक ह्याळीज आदी उपस्थित होते.
आपल्या गावी आप्पांचं जे स्वप्न होतं शेवट का होईना, परंतु ते स्वप्न आज आपलं महेंद्र आबाने त्यांना दिलेला शब्द तंतोतंत पाळला आणि कुठलाही विलंब न लावता त्यांनी सगळ्यांनी, त्याचप्रमाणे आपल्या येथील समाधान भाऊ असतील, अनेक जण असतील, अनेकांनी सांगितलं आबा आपल्या जो शब्द दिला आहे त्याला आपल्याला जागायचं आहे. त्याप्रमाणे आबांनी कुठलाही विलंब न लावता लगेच राजीनामा दिला आणि मावशींच्या आज मोठ्या उत्साहाने सगळे नातेवाईक मंडळी आली व आपल्या गावातील सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आले. सगळ्यांनी मावशींना सरपंच पदाची धुरा त्यांच्या खांद्यावर आपल्या आपण सगळ्यांनी दिलेली आहे. ती धुरा त्यांनी आप्पा यशस्वीपणे सांभाळतील. सरपंच पद हे सोपं वाटतं माणसाला, परंतु ज्यावेळेस पद मिळतं हे काटेरी मुकुट असतं. सरपंच पद एवढं सोपं नसतं. गावाच्या समस्या अनेक असतात. आप्पांनी सगळ्यांना खेळीमेळीने वातावरणात कुठलाही प्रश्न असो, गावाचा पाण्याचा असो, इलेक्ट्रिक असो, अनेक प्रश्न अनेक समस्या गावाच्या असतात, त्या सोडवण्यासाठी आप्पा खरोखरच प्रयत्न करतील आणि सगळ्यांची मदत घेण्याचा प्रयत्न सुद्धा करतील. कारण एकटा मनुष्य कितीही त्याच्याकडे पद गेलं तरी तो काही करू शकत नाही. सगळ्यांच्या सवंगडाने त्यांच्या ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांना विश्वासात घेऊन सगळ्या सदस्यांना विश्वासात घेऊन आप्पा यशस्वीरित्या त्यांचे कार्यकाळ पुरे करतील अशी मी सगळ्या गावकरींतर्फे विनंती करतो आणि माझे दोन.
डोंगराळे ग्रामपंचायतीच्या आवर्तन पद्धतीने सरपंच पदाच्या निवडणूक प्रसंगी या ठिकाणी उपस्थित निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्रीमान सन्माननीय पगार साहेब, सन्माननीय ग्रामसेवक शेवाळे भाऊसाहेब, गावातील ज्येष्ठ मंडळी, तरुण बांधव, आज म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हणजे सहा जून सोळाशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सॉरी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा होता आणि त्याच दिवशी आपल्या या डोंगराळे गावाच्या सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी लाभलेली आहे. मावळत्या सरपंच श्रीमान सन्मान्य श्रीमती लीलाबाई भीमराव याळीस यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा देऊन नवनिर्वाचित सरपंच श्रीमती सौभाग्यवती उज्ज्वलाबाई विष्णू ह्याळीस यांची बिनविरोधपणे निवड करण्यात आली. आजींच्या हातून या डोंगराळे गावाचे अधिकाधिक चांगले काम हो व आदीं आजींना भावी वाटचालीस आपण सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
कंस्ट्रक्शन राहुल मोहिते, त्यानंतर मालेगावहून आलेले भैया साहेब मजदे व गावातील सर्व समाधान भाऊ असतील, संजू आप्पा असतील, आजी माजी सर्व पदाधिकारी राजूदादा असतील, विष्णू आप्पा असतील, जेवढे आजी माजी जेवढी पदाधिकारी असतील यांनी सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात सरपंच पदाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व आपल्या गावाचं नाव तालुक्यावर पोहोचवलं. त्याबद्दल डोंगराळे ग्रामपंचायतीतर्फे मी महेंद्र भीमराव याळीच, माजी सरपंच लीलाबाई भीमराव याळीच यांचा मुलगा या नात्याने सर्वांचे गावाचे व सर्व पंचक्रोशीतील आलेल्या सर्वांचे आभारी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.